ओळखलत का सर मला पावसात आला कोणी ओळखलत का सर मला पावसात आला कोणी कपडे होते करदमलेले केसावरती पाणी क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून गंगामयी पाहुणी आली गेली घरट्यात राहून माहेर पोरीसारखी चार भिंतीत नाचली पोरी पोरीसारखी चार भिंतीत नाचली मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे पडकी भिंत बांधतो आहे चिखल गाळ काढतो आहे खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला पैसा नको सर जरा एकटेपणा वाटला मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा पाठीवरती हात ठेवून फक्त म्हणा फक्त म्हणा